नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
नुकत्याच लोणावळ्यातील भुशी डॅमवर दुर्घटना घडली. त्यात 5 निष्पाप जीव गेलेत. यात चूक कोणाची हा अभ्यासाचा विषय झाला तरी प्रशासन यांचीच ही चूक म्हणावी लागेल. कारण प्रशासन सर्वसामान्य नागरिकांच्या वेळोवेळी केलेल्या मागणीकडे सरळ सरळ दुर्लक्ष करते आणि मग अशी दुर्घटना घडली की मात्र थातुरमातुर कारवाई करून वेळ मारून नेतात. अशाच प्रकारची MTDC येथील इंद्रायणी नदीतील जलपर्णी काढण्याची मागणी पावसाळा लागण्यापूर्वी येथील शेतकरी नारायण ढमाले यांनी तहसीलदार विक्रम देशमुख, इरिगेशन विभागाचे शिंदे आणि संबंधित खात्याकडे वारंवार पाठपुरावा केला, तेव्हा आताशी जलपर्णी काढायला सुरुवात केली आहे. परंतु पाऊस वाढल्याने जलपर्णी काढणे अवघड होऊन बसले आहे. यापासून जर पुन्हा जीवितहानी झाली तर पुन्हा शासकीय अधिकारी आपली जबाबदारी झटकायला मोकळे. या संदर्भात ढमाले त्या स्थळावरून काय म्हणतात पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
कार्ला MTDC यांना वेळोवेळी समक्ष गाठीभेटी घेऊन प्रत्येक या जलपर्णी संदर्भात निवेदनं देऊन सविस्तर माहिती दिलेली आहे. माझा या पुलाच्या पाण्याचा सन 1988पासूनचा पूल तयार झाल्यापासूनचा प्रत्यक्ष अनुभव आहे. मी स्थानिक असून मला स्थानिक लेवलची पूर परिस्थितीची मला पूर्णपणे कल्पना आहे. त्यामुळे मी ह्या जलपर्णीचा धोका, पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते यासाठी मी प्रत्येक प्रकारचं निवेदन वेळोवेळी दिलेलं असताना या गोष्टीला आज मितीस एक महिना पूर्ण झालेला आहे. आणि मान्य तहसीलदार साहेब, पाटबंधारे खात्याचे अधिकारी यांना प्रत्यक्ष पाहणी करावी अशा सूचनाही दिलेल्या होत्या. परंतु या जलपर्णीच्या संदर्भात तीनही खात्यांनी, MTDC, तहसीलदार आणि पाटबंधारे खाते यांना मी एकमेकांच्यावरती कोलवाकोलवी करून टाळाटाळ केलेली असल्याने ही जलपर्णी जर जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वेळीच जर त्याचं निवारण केलं असतं तर आज ही परिस्थिती उद्भवली नसती. आज लगेच या पुलाच्या लेवलपेक्षा ही जलपर्णी, हिरवं गवत हे पुलाला अडकलेलं आहे. यामुळे भयानक पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तरी यावरती काल दिनांक 1 जुलै दिनांक 24 काल वार सोमवार रोजी पाटबंधारेचे खाते चे अधिकारी शिंदेसाहेब तसेच MTDCचे मॅनेजर विनय काळेसाहेब हे समक्ष येऊन पाहणी करून तातडीनं त्यांनी जलपर्णी काढण्याचा निर्णय हाती घेतला, परंतु तो वेळेअभावी व्यर्थ ठरत आहे आणि यामुळे जर जे पूल तुटण्याचाही संभव दिसतो आहे. तसेच ह्या पुलात जर पाणी अडकलं जलपर्णीमुळं तर ह्याचा पसारा मागील सदापूरपर्यंत ते मळून स्टेशनपर्यंत याचा धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी शासनाने जातीनं लक्ष देऊन याचा बंदोबस्त आजही सुद्धा तातडीने मशिनरी लावून करण्यात यावा अशी मी आता महाराष्ट्र शासनाला कळवणार असून याच्या संदर्भात तातडीनं बंदोबस्त करण्यात यावा ही मी विनंती करतो. कारण आज ह्या पुलाच्या मोऱ्या बंद झाल्यामुळं जलपर्णी पुलाच्याही पेक्षा उंचीनं 4 फूट उंच थर साचलेले आहेत आणि याचा परिणाम निश्चितपणे पुराचा धोका होऊन जनजीवन तर विस्कळीत होणारच आहे, परंतु परिसरात पूरस्थिती होऊन सर्वसामान्य जनतेला याचा भविष्यात नाही आजच विशेष धोका उत्पन्न झालेला आहे. याचा तातडीनं विचार करून याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मी आता शासनाला विनंती करणार आहे आणि ह्याची दखल शासनानं ताबडतोब घेण्यात यावी. आज या इथं कधी अशी परिस्थिती होत नाही, परंतु आजच गाडी कोणाची तरी आहे ती काही माहीत नाही आहे, परंतु कोणीतरी इथं लावलेली आहे, ती पाण्याखाली गेलेली आहे आणि ही अशी पूरजन्य परिस्थिती आजच निर्माण झालेली आहे. तरी याचा योग्य तो विचार करून ताबडतोब हालचाली करण्यात याव्यात, अन्यथा शासन तसेच पाटबंधारे खाते, पर्यटन विकास महामंडळ, माननीय तहसीलदार साहेब हे सर्वस्वी जबाबदार असतील ही मी आम जनतेच्या वतीनं विनंती करतो. तरी याची तातडीनं दखल घेण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या जलपर्णीमुळे पाण्याची पातळी नदीच्या पूर्व दिशेला कमी असून पश्चिम दिशेनं जलपर्णी अडकल्यामुळं जलपर्णी पुलाच्यापेक्षा 4 फूट उंचीवरती आहे. याची उंची 4 फुटापेक्षाही जास्त दिसते. म्हणजे संपूर्ण पुलाच्या मोऱ्या बंद झाल्यामुळं हा धोका निर्माण झालेला आहे. तरी याचा आपण तातडीने हालचाली करून कुठल्याही प्रकारची मशिनरी लावावी, मशिनरी लावून लेबर लावून तात्काळ काम चालू करण्यात यावं, अशी मला ही माझी स्थानिक माहितीच्या अनुभवातून हे आपणास निवेदन सादर करत आहे. जय हिंद. नमस्कार.
जाम झाले ना.
कोण कोणी येते जाते ते बघतो नाही घेतो.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.